बदलापूर विभागातील वन अधिकाऱ्यांनी भारतीय नाग आणि मांडूळ जातीच्या सापांना रविवारी नैसर्गिक अधिवासात सोडलं. सर्पमित्र मुस्तफा शेख आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही कामगिरी केली. मागील काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा चांगलाच वाढलाय. त्यामुळे पाण्याच्या शोधात साप आणि जंगली प्राणी, पक्षी मानवी वस्तीत येत आहेत. अंबरनाथच्या मोरिवली गावातील एमएसईबीच्या कार्यालयात भारतीय जातीचा नाग कर्मचाऱ्यांना आढळून आला. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी सर्पमित्र मुस्तफा शेख यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी या नागाला रेस्क्यू करून वन अधिकारी वैभव वळिंबे यांच्या उपस्थितीत नैसर्गिक अधिवासात सोडलं. तर जांभूळ एमआयडीसीतून मांडूळ जातीच्या सापाला रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी वैभव वाळिंबे यांनी दिली. तसंच आपल्या परिसरात साप आढळून आल्यास वन विभागाशी किंवा परिसरातल्या सर्पमित्रांशी संपर्क साधण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलं.
सध्या बदलापूर आणि अंबरनाथ या शहरांमध्ये नागरिकीकरण वाढतं जोरात आहे आणि त्याचबरोबर ते एम I D C तसंच रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स हे मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि या सर्वांसाठी आपल्याला इथे ब आपण पाहू शकता बऱ्याच ठिकाणी एक्सकॅव्हेशन हे जोरा मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि या सर्वांचा परिणाम हा आपल्या इथल्या वन्यजीवांच्या अधिवासावर होत असतो. अनेक रेप्टाईल्स आहेत, त्यामध्ये स्पेशली स्नेक्स वगैरे हे आपल्या त्यांचा अधिवास सोडून त्याचं आपल्या नागरिक नागरिकच्या दिशेने आपल्या येताना दिशा शहराच्या दिशेने येताना दिसत आहेत. आणि हे शहरात आल्यानंतर त्यांच्या भक्ष्याच्या शोधात अथवा पाण्याच्या शोधात ते शहरात जेव्हा येतात त्यावेळी मनुष्य मनुष्यवस्तीमध्ये आल्यानंतर हा मनुष्यवस्तीलाही धोका निर्माण होतो. अशावेळी बरेचसे नागरिक, सुजाण नागरिक जे आहेत त्यावेळी वनविभागाशी संपर्क साधून ते तात्काळ आम्हाला कळवत असतात. अशावेळी आम्ही तात्काळ तिथल्या स सर्पमित्रांची मदत घेऊन असे जे काही असले सर्प आहेत ते आपण जागेवर पकडून त्यांना त्यांच्या त्यांची तपासणी करून ते जर त्यांच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यासाठी जर फिट असतील तर आपण त्यांना तात्काळ त्यांना रिलीज करत असतो. आज अशाच प्रकारे आपल्याला जांभ जांभूळच्या एम I D C परिसरामध्ये आपल्याला एक मांडूळ जातीचा साप आढळला होता. आपण मांडूळ जातीच्या सापाविषयी बरंच ऐकलं आहे. या सापाविषयी अनेक अंधश्रद्धा आहेत, त्याची तस्करी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे तात्काळ आपण त्याला त्या त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलं होतं. त्यासाठी मुस्तफा शेख ह्या सर्पमित्र तसंच शुभम हे असं अंबरनाथ आणि बदलापूर परिसरातील सर्पमित्र त्यांची मदत घेऊन आपण त्या परिसरातून हा मांडूळ जातीचा साप त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलेला होता. आणि मला वाटतं मोरिवलीच्या एम I D C परिसर एम एस सी बीच्या ऑफिस का कार्यालयातून हा हा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा म्हणजे आपण ज्याला भारतीय नाग म्हणतो तो आपण त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलेला होता. हे दोन्ही साप आपण बघितले, त्यांच्या एका नैसर्गिक अधिवासात आपण योग्य अशा यांना आता मुक्त केलेलं आहे.
अ, बऱ्याच वेळा आपण या शहरामध्ये असे अनेक रेस्क्यू होत असतात. शहरीकरण ज्या प्रमाणात वाढते त्याच प्रमाणात त्यांचा अधिवासालाही धोका निर्माण झालेला आहे. या सर्वांचा जाण ठेवून आपण ज्या ज्यावेळी अशा ठिकाणी साप दिसतील किंवा सर्प दिसतील तर तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून किंवा जवळच्या स सर्पमित्राशी संपर्क साधून त्यांना अ, आपण रेस्क्यू करण्यात येतो. वेळोवेळी आपण वन विभाग खात्री करतो.
आता कुठे सोडलेलं आहे नेमकं?
आता आपल्यासाठी एक ब वन जे पाहतो आपण नगरी वस्तीपासून लांब दूर आणि जिथे विस्तीर्ण असं जंगल क्षेत्र आहे, त्याचबरोबर पाण्याचा पाणवठा आहे, अशा ठिकाणी आपण या सापांना सोडले. त्यासाठी आपण हे बारवी जंगल बारवी अ, धरणाच्या शेजारचं हे विस्तीर्ण असं जंगल आहे, त्या परिसराची आपण निवड केलेली आहे. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे साप आपण एकाच ठिकाणी हे सोडत नाहीत, वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्या अधिवासानुसार आपण सोडत असतो. कारण एकाच ठिकाणी सोडले तर कदाचित त्या परिसंस्थेवर कदाचित जास्त हा वाढ येऊ शकतो, त्याच्यावर दबाव येऊ शकतो.